महापालिका निवडणुकीचा वाजलाय बिगुल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इच्छुकांची मोठी भाऊगर्दी. सतरा प्रभागासाठी दोनशे पेक्षा जास्त अर्ज आणि प्रभाग चार मधून अनेक इच्छुक. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे आज अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्ज मागवण्यात आले होते. मंगळवारी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील निवडणुकांसाठी एक बैठक प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत सर्व जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांची बैठक घेण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्यात आले. प्रभाग सतरामध्ये जवळपास दोनशे पेक्षा जास्त अर्ज आज इच्छुक उमेदवारांनी दाखल केल्याचं पाहायला मिळालंय, अशी माहिती शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर यांनी दिली. आज दाखल झालेले इच्छुक उमेदवारांचे अर्ज आणि हा डेटा सर्व राज्यस्तरीय बैठकीत सादर केला जाणार आहे आणि त्यानंतर पुढची हालचाल होणार आहे. नव्याने तयार झालेला प्रभाग क्रमांक चार हा मुस्लिम बहुल प्रभाग असून मुकुंदनगर, फकीरवाडा, गोविंदपुरा, दर्गा दायरा असा भाग प्रभाग चार मध्ये येत असून या ठिकाणी सर्व मुस्लिम बहुल भाग असल्याने आणि सध्या आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका, त्यामुळे प्रभाग चार मधून कोण इच्छुक उमेदवार असणार याकडे आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासह शहराचं लक्ष लागले. या प्रभागातून अर्ज आले असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप आणि संपत बारसकर यांनी दिली. दरम्यान आता महापालिका निवडणुकीची चुरस चांगलीच रंगतदार होणार हे मात्र नक्की.